ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
प्रभाग क्रमांक चौदाची लोकसंख्या ही पस्तीस हजार सहाशे पंधरा असून यामध्ये बेगमपेठ, उत्तर सदर बाजार हा भाग येतो. याची व्याप्ती बेगमपेठ, शनिवारपेठ, जेलरोड पोलीस स्टेशन, मुल्लाबाबा टेकडी, रंगभवन, छत्रपती शिवाजी शासकीय सर्वोपचार रुग्णालय, अश्विनी हॉस्पिटल, आदर्शनगर व परिसर असणार आहे. उत्तर बाजूस लक्ष्मी मार्केट येथील मारुती मंदिराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापासून पूर्वेकडे व ईशान्येकडे रस्त्याने बाकळे प्रेसच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे बारा इमाम चौकापर्यंत, तेथून पुढे पूर्वेकडे रस्त्याने भारतीय चौकापर्यंत भवानी मंदिर, तेथून दक्षिणेकडे रस्त्याने दोनशे एकोणसत्तर शनिवार पेठ येथील Rise and Shine English Medium स्कूलच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे Rise and Shine English Medium स्कूलच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे दक्षिणेकडे Rise and Shine English Medium स्कूलच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे तेलंगी पाच्छापेठ घर नंबर एकशे सहा कस्सा यांच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत म्हणजेच जमखंडी पुलापर्यंत. पूर्व बाजूस तेलंगी पाच्छापेठ घर नंबर एकशे सहा कस्सा यांच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापासून म्हणजेच जमखंडी पुलापासून मुख्य रस्त्याने दक्षिणेकडे सिद्धार्थ चौकापर्यंत वाया पोटपाडी चौक. दक्षिण बाजूस सिद्धार्थ चौकापासून पश्चिमेकडे रस्त्याने आडकी हॉस्पिटलच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे मुख्य रस्त्याने नळ बाजार चौकापर्यंत, तेथून पुढे पश्चिमेकडे मुख्य रस्त्याने श्रीराम सेना मंगळवेढा तालीम कामाठीपुराच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून उत्तरेकडे रस्त्याने उत्तर सदर बाजार घर नंबर नऊशे बारा दुगलवारच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे रस्त्याने मनपा इनडोअर स्टेडियमच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे वायव्येकडे रस्त्याने महाराणा प्रताप जनहित संघटना महाराष्ट्र राज्यच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे आदर्शनगर, तेथून गणपती मंदिराच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, पुढे उत्तरेकडे रस्त्याने आदर्शनगर प्लॉट नंबर वीस देशमुख यांच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे रस्त्याने आदर्शनगर येथील प्रकाश एलगुलवार यांच्या घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून वायव्येकडे मुख्य रस्त्याने उत्तर सदर बाजार घर नंबर नऊशे पंधरा सुनील केमकर यांच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत. पश्चिम बाजूस सदर बाजार घर नंबर एकशे एक्कावन्न सुनील केमकर यांच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापासून उत्तरेकडे मुख्य रस्त्याने मार्कंडे मार्कंडे मंदिरच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे रस्त्याने सिद्धे सिद्धेश्वर बिल्डिंग मटेरियल सप्लायर्सच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून उत्तरेकडे रस्त्याने मार्कंडे मंदिरच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून उत्तरेकडे रस्त्याने लक्ष्मी मार्केट मारुती मंदिरच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत.
मी अशफाक इस्माईल बागवान, राहणार बेगमपेठ, प्रभाग क्रमांक चौदा. प्रभाग चौदामध्ये असं जे आहेत आमच्या अ, पूर्ण भाग.
त्याच्या बाजूला पाठोपाठ प्रभाग नंबर पंधरा आहे आणि त्यामध्ये मुलावा टेकडी, चमनशाली टेकडी ही अशी एक टेकडीचा भाग होतं. एक लहान म्हणजे असा भाग होता, ते प्रभाग पंधराला जोडलेलं होतं. तो माझी नऊ तारीखला मी हरकत घेतलो की मुलावा टेकडी, चमनशाली टेकडी, रहमतबी टेकडी हे सर्व जे आहे ना एका पंधरा नंबरला तुम्ही जोडले साहेब, मग त्या ठिकाणी विकास काही झालेला नाही. म्हणजे कारण की मुस्लिम बहुल इलाका आहे, मुस्लिम बहुल इलाका असल्यामुळे जे ना त्या प्रभागाला तुम्ही जोडले, इकडं कोणी येत पण नाही, जात पण नाही. तर माझी अशी विनंती होती की प्रभाग क्रमांक चौदाला हे प्रभाग क्रमांक पंधराची मुलावा टेकडी, चमनशाली टेकडी, रहमतबी टेकडी हा भाग तुम्ही जोडावा अशी मी एक हरकत घेतली होती, विनंती अर्ज केली होती. आणि ते माझी विनंतीला त्यांनी मान्य दिले. आणि मी जेव्हा नियोजन भवनमध्ये जेव्हा तारीखाला बोलवले होते, अत्यंत एकदम चांगल्या पद्धतीने आपले जे सेकंड जिल्हाधिकारी त्यांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग होती नियोजन समितीमध्ये, तिथे मी एकट्याला मला बोलवते होते. मला त्यांनी प्रश्न विचारले, मी त्यांना उत्तर दिलो. मग त्या मार्ग त्यांनी चांगल्या पद्धतीने मार्ग काढले की मी सांगितलो की मुस्लिम बहुल इलाका आहे, या प्रभाग क्रमांक चौदा जोडले तर इकडचा चांगले विकास होते. तिकडे तीन मशिदी आहेत आणि दोन दर्गा आहेत, अशा ठिकाणी तुम्ही ते आमचे हिंदू भावाकडे तिकडे पाठवू नका, विकास होईल याचे काहीतरी अजून दु दुसरा वेगळा काहीतरी होईल. म्हणून मी विनंती मान्य देऊन त्यांनी मुलावा टेकडी, चमनजाली टेकडी, रहमतबी टेकडी हे पूर्ण भाग जे ना आता आमच्या प्रभाग क्रमांक चौदामध्ये जोडलेले आहेत. त्यानंतर मी सोलापूर महानगरपालिकाचे जे काम बघितले रचनाची, त्यांचे आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो.